Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
या सर्व आदर्शाप्रमाणे आजचा भिक्खू संघ राहतो काय? ह्या प्रश्नाचे स्पष्ट उत्तर नकारार्थी आहे. भिक्खूसंघ लोकांना मार्गदर्शन तर करीत नाहीच, परंतु जनसेवाही करीत नाही. सद्यपरिस्थितीतील भिक्खूसंघ बौद्ध धर्म प्रसारासाठी निरुपयोगी आहे. आज जगभर भिक्खूंची संख्या अफाट आहे. त्यात केवळ साधू व संन्यास वृत्तीने राहणाऱ्या भिक्खूंचाच भरणा जास्त आहे. ते सगळे आपला वेळ नुसत्या ध्यानात किंवा आळसात घालवितात. लोकांना ज्ञान द्यावे किंवा त्यांची सेवा करावी ही वृत्तीच भिक्खूंत राहिलेली नाही. सेवावृत्तीच्या संदर्भात विचार करता कोणाच्याही मनात सर्वप्रथम रामकृष्ण मिशन उभी राहते. पण भिक्खूंचे खरे कर्तव्य सेवावृत्ती असून सुद्धा कोणालाही भिक्खू संघाची आठवण होत नाही. मग अशा स्थितीत कोणाची सेवावृत्ती आदरणीय मानावी? भिक्खू संघाची की रामकृष्ण मिशनची? आज भिक्खू संघ नुसत्या आळशी लोकांचे एक मोठे सैन्य झाले आहे. आज भिक्खू थोडे जरी असले तरी चालतील, परंतु ते सुशिक्षित व कार्यप्रवण पाहिजे. ते ऐतखाऊ व ऐदी नसावे. ह्या बाबतीत भिक्खूसंघाने जेसुईट ख्रिस्ती पादऱ्यांपासून प्रेरणा घेण्यास कसलीच हरकत नसावी. त्यांनी ख्रिस्ती धर्माचा प्रसार आशियाभर शैक्षणिक व वैद्यकीय सेवेने केला. त्यांनी केवळ ख्रिस्ती धर्माचे गुणगानच गायले नाही. त्यांनी त्याबरोबर कला व विज्ञान ह्यांची सुंदर सांगड घालून त्यांचाही त्यांनी प्रसार केला. पुरातन काळातील बौद्ध भिक्खूंचा सुद्धा हाच आदर्श होता. जगभर गाजलेली नालंदा व तक्षशिला ही विद्यापीठे भिक्खूंनी स्वतः चालविलेली होती. तिथेच ते भिक्खू राहत व ज्ञानपठन करीत.
साहजिकच ते सुशिक्षित व बुद्धिमान असत. स्वधर्ममतांच्या प्रसारासाठी समाजाची सेवा करणे अत्यावश्यक आहे ह्याची त्यांना जाणीव होती. सध्याच्या भिक्खूंनी त्याच जुन्या आदर्श विचारांची कास धराव्यास पाहिजे. भिक्खूसंघाची आजची जडणघडण पाहता बौद्ध भिक्खूसंघ सर्वसामान्य लोकांची सेवा करू शकेल असे म्हणवत नाही. त्यामुळे बौद्ध भिक्खूसंघ स्वतःकडे लोकांना आकर्षित करू शकत नाही. भारतात आज तरी मिशनरी पद्धतीशिवाय बौद्ध धर्म वृद्धिंगत होणे कठीण आहे. शिक्षण प्रसाराबरोबर आज धर्मप्रसार सुद्धा होणे आवश्यक आहे. धर्मप्रसार मनुष्यबळाशिवाय व द्रव्यबळाशिवाय होऊ शकणार नाही. हेही तेवढेच खरे आहे, परंतु हे बळ कोण पुरवू शकेल? अर्थात ज्या देशात आज बौद्ध धर्म प्रचलित आहे ते देशच ही गोष्ट करू शकतात. ह्या बौद्धधर्मी देशांनी सुरुवातीस काही प्रमाणात मनुष्यबळ व द्रव्यबळ पुरविल्यास बराच कार्यभाग साधला जाऊ शकतो. परंतु ही गोष्ट ते करू शकतील काय? सद्यपरिस्थिती लक्षात घेता बौद्धधर्म प्रसाराच्या बाबतीत ते देश उत्साही असल्याचे दिसत नाही. उलट ते काहीसे उदासीन असल्याचे दिसतात. वस्तुतः सध्याचा काळ बौद्ध धर्म प्रसार होण्यास खूपच अनुकूल असल्याचा दिसून येतो. पूर्वी एक काळ असा होता की धर्म हा मनुष्याचा वारसा हक्कांचा एक भाग होता. मुलगा किंवा मुलगी आपल्या आईवडिलांच्या संपत्तीबरोबर त्यांचा धर्मही वारसातील एक भाग म्हणून स्वीकारित असे. धर्माचा हा वारसा हक्क घेताना त्या धर्मात उचित अनुचित काय आहे ह्याची सुद्धा चिकित्सा केली जात असे. इस्टेटीच्या बाबतीत ती घेण्याजोगी आहे किंवा नाही असा प्रश्न कधी कोणी विचारी. परंतु धर्माच्या बाबतीत तो धर्म स्वीकारण्याजोगा आहे किंवा नाही असा चुकूनही प्रश्न केला जात नसे. परंतु आज काळ फारच बदलला आहे. साया जगभर बऱ्याच लोकांनी त्यांच्या धर्माच्या वारसाहक्काच्या बाबतीत असामान्य असे धैर्य दाखविलेले आहे. वाडवडिलांचा धर्म म्हणून स्वीकारलाच पाहिजे ह्या बंधनाला त्यांनी झुगारून दिलेले आहे. काहींनी तर फारच क्रांतिकारक विचार दर्शविले आहेत. काही लोक वैज्ञानिक ज्ञानाते भारावून जाऊन धर्म कुचकामी आहे, धर्मात काही तथ्यांश नसतो, तो टाकून फेकून दिला पाहिजे ह्या निर्णयापर्यंत पोहोचले आहे. काही लोक मार्क्सवादी विचारसरणीमुळे धर्म ही श्रीमंतांच्या प्रभुत्वाला शरण जाण्यास गरिबांना प्रभावित करणारी अफूची गोळी आहे म्हणून धर्म जुगारून द्यावा असे म्हणू लागले आहे. कोणतेही कारण का असेना, मात्र हे सत्य आहे की लोकांनी आज धर्माच्या बाबतीत चिकित्सक बुद्धीची वाढ केलेली आहे.
जे लोक वैचारिक पातळीवर उहापोह करण्याचे धाडस दाखवितात त्यांच्या मनात प्रामुख्याने हेच प्रश्न उठतात की धर्म ही खरोखर आवश्यक बाब आहे काय, आणि आवश्यक असेल तर कोणता धर्म योग्य आहे? ही वैचारिक भूमिका लक्षात घेऊन असेच म्हणावे लागते की वेळ येऊन ठेपलेली आहे. प्रश्न फक्त इच्छेचा आहे. आज बौद्ध धर्मी देशांनी मनावर घेतले व लोकांची मनोभूमिका जाणून घेतली तर बौद्ध धर्म जगभर पसरण्यास व त्याची वाढ होण्यास मुळीच कठीण जाणार नाही. केवळ स्वतः आदर्श बौद्ध बनून कर्तव्यच्यूत राहणे हे ख्या बौद्धाचे लक्षण नव्हे. बौद्ध धर्म प्रसारासाठी अहोरात्र झटणे हे ख्या व आदर्श बौद्धाचे कर्तव्य होय. बौद्ध धर्माचा प्रचार व प्रसार करणे म्हणजेच मानवजातीची सेवा करणे होय. ही बाब बौद्ध राष्ट्रांनी ध्यानात घेतली तर मला विश्वास वाटतो की बौद्ध धर्म वृद्धीची लाट कधीही थोपविली जाऊ शकणार नाही.